नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी हा असा पोशाख आहे जो कोणत्याही प्रसंगी आपण सहज नेसू शकतो. साडीवरील मॅचिंग ब्लाऊज हे तर प्रत्येकीकडेच असते, पण असे पाच ब्लाऊज जे सगळ्या साडीवर मॅचिंग करून घालता येतील असे प्रत्येकीकडेच असायला हवेत. ते कोणते आहेत तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यातला पहिला ब्लाऊज आहे तो म्हणजे पिंक कलरचा ब्लाऊज. हा ब्लाऊज सध्या फारच ट्रेंडिंगमध्ये आहे आणि हा ब्लाऊज एक असा ब्लाऊज आहे जो वेगवेगळ्या पंधरा ते वीस साडीवरती तुम्ही कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करून घालू शकता. काठपदराची साडी असेल, प्लेन शिफॉनची साडी असेल किंवा एखादी पेस्टल कलरची साडी असेल त्याबरोबर पिंक कलरचा ब्लाऊज घाला, खूपच छान दिसेल. तसेच व्हाईट आणि पिंक हे कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूपच अप्रतिम आणि रॉयल लुक देतात. व्हाईट बरोबर पिंक हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करा. नंबर दोनला आहे ग्रीन कलरचा ब्लाऊज. ग्रीन कलरमध्ये तुम्हाला पॅरट ग्रीन कलर न निवडता बॉटल ग्रीन निवडायचा आहे, कारण पॅरट ग्रीन कलरचा ब्लाऊज हा सर्व साडीवर मॅचिंग नाही होत, पण जर तुम्ही बॉटल ग्रीन कलर निवडलात तर जवळजवळ सर्वच काठपदर साडीवरती खूपच सुंदर आणि एलिगंट लुक देतो. हा ग्रीन कलरचा ब्लाऊज तुम्ही लग्न समारंभांच्या साड्यावर सुद्धा कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करू शकता, खूपच सुंदर आणि खुलून दिसतो. नंबर तीनला आहे व्हाईट कलरचा ब्लाऊज. सध्या व्हाईट कलरचे ब्लाऊज सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज तुम्ही रेडीमेड सुद्धा घेऊ शकता, पण हा ब्लाऊज तुम्ही सिंपल न स्टिच करून घेता लॉंग स्लीव्ज, बेल स्लीव्ज किंवा डिझायनर पॅटर्नमध्ये स्टिच करून घ्या. व्हाईट कलरचा ब्लाऊज ह्या प्लेन सिंपल साडीपासून ते डिझायनर साडीवरती अतिशय सुंदर आणि रॉयल लुक देतो. नंबर चारला आहे ब्लॅक कलरचा ब्लाऊज. हा आपल्या प्रत्येकीकडेच असतोच, पण सिंपल न शिवून घेता स्टायलिश व फॅन्सी शिवून घ्या, कारण हा ब्लाऊज सिंपल साड्यांपासून पार्टीवेअर साड्यावरही मॅच करता येतो. जर तुम्ही स्लीवलेसमध्ये कम्फर्टेबल असाल तर स्लीवलेस शिवून घेऊ शकता किंवा लॉंग स्लीव्जमध्ये शिवून घेतला तर कोणत्याही प्रिंटेड साडीवरती किंवा प्लेन साडीवरती घालता येईल. नंबर पाचला आहे पैठणी ब्लाऊज. सध्या पैठणी साड्यांप्रमाणे पैठणी ब्लाऊज ही खूपच फॅशनमध्ये आहेत. असे ब्युटीफुल वेगवेगळ्या डिझाईनचे पैठणी ब्लाऊज तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळतील. पैठणी ब्लाऊज कोणत्याही काठपदर साडीवरती घातल्यानंतर तुम्हाला खूपच हाय क्लास लुक मिळतो. साडीसोबत आलेले रनिंग ब्लाऊज हे नेहमीच घालतो, पण कधी कधी असे कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करून घातलेले ब्लाऊज सुद्धा खूपच आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले पाच ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.